हो आला आला.
हे मांदेला दे
मांदेलीचा रस्सा चांगला होता ना.
आता करते.
सगळी पन्नासची दिली आहेत मंदिरला.
आई आज बसले अंगणामध्येच मच्छी साफ करायला आणि पदू मदत करतोय. काय पदू?
मदत करताय.
मच्छी फ्राय झाले, आईने फ्राय करून टाकले. आम्ही गेलेलो फिरायला. मांदेलीचा रस्सा भारी लागतो, फ्राय तर भारीच लागतो, पण मांदेली अशी मच्छी आहे ना. आता हे वरून ॲड केला ज्यूस. रेसिपीचा ताट आहे इकडे, मांदेली, खेकडा आणि फ्राय केले आईने तव्यात. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आमच्या घरी गावामध्ये दुपारी आलेले मावरवाली आणि मावरवाली आलेले त्यावेळेस आम्ही घेतले मच्छी. ते तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे मावरा येतो गावामध्ये आणि ती कशी मच्छी असते, काय असतं, ते कसे निवडायची काय सगळं आई दाखवते तुम्हाला. जसं मी गावी आलो की बऱ्याच जणांना आपल्या गावाकडची रेसिपी व्हिडिओ बघायची असते. सो आज तुम्हाला आईची आजची छान रेसिपी दाखवणार आहे. मच्छी कुठली कुठली घेतले ती तुम्हाला दाखवतो. आणि संध्याकाळच्या वेळेस, दुपारच्या वेळेस जेव्हा बोटी येतात तर फ्रेश मच्छी केळशीतनं आमच्या गावी विकायला महिला येतात. लालदोडी बोलतात, तिथून महिला आमच्या गावामध्ये विकायला येतात. आणि हे खूप लहानपणापासून आम्ही अगदी आमच्या अगोदरपासून पण ह्या महिला आमच्या गावामध्ये, वेगवेगळ्या गावामध्ये आजूबाजूला काही पंचक्रोशी आहे, गावं आहे, त्यांची गावं ठरलेली असतात, त्या गावामध्ये मासे विकायला आणतात. तुला का बोललो बोंबील आण,
तर बोंबील
मी नाही एक पण नाही.
लेपा आणलेस? तू तू काय खाणार आज?
खेकडा.
तो खेकडा आणला त्याने. ककरी बिकरी दिली तर दुसरा खाली काय खाली काय तर दाखव ना.
ह्या खालचं जमाना
अरे त्या ठावकाणाचा
ठाव का आणलाय तो ह्या वाटा खेळायचा पन्नास रुपयाचा का दहा रुपयाचा
सकाळी तुझी वाट बघून जमलो. सकाळी मग सुकटा घेऊन टाकले आम्ही.
मी सुट्टा आणणार होता आम्ही आता.
काय आणणार होता तू? दोन दिवसापासून वाट बघतो तुझ्या. काय कसा लावला?
ह्या कावड्याचा गेला हा आता हा बाया काय वार्ता करतस.
आज गाडी पण नाही, शंभर रुपयाचा गेला. चल हम्म. आपण चांगली किरी भरलेली असतात रे.
ही भरलेली आहेत का ही मरुबाई? मरुबाई
हम्म. बोंबलाची कोलबाची पिशवी येतात येणारे सुके घेऊन.
कुठे बोंबील? सुकी नको, वली बोंबील हवी होती मला.
नाही सुके
जाणार होतो केळशीमध्ये आज, बोलो येशील का नाही, नाही तर केळशीत जायचं होतं मला आज.
बस काय घे
खेकडी घेऊ काय?
घे बारकीला चल.
बऱ्याच दिवसानंतर. अरे को को खाल्लं नको खाल्लं.
नाही करला ना बाबा.
आवरमध्ये आले की आमची सगळी मांजरं येतात एकत्र.
हा घे
किरी
नको बा हे किरवी बाबू नको हो उगो पोकल सोकल हात ना बा
नको केलं
चांगली किरी भरी माहीत.
पोकर आहे बोलताय.
बरी मा
हम्म भरी माहीत, चांगली आहे भरी माहीत.
कधी मला ते कधी घालायची कशी मग
सगळा काय काय खायचं?
आता घालाल
आम्ही मुंबई जातोय आम्ही.
नाही तर काय नको ते
ते ने घालून पोऱ्याला. हो आला आला.
हे मांदेला दे
मांदेलीचा रस्सा चांगला होता ना.
आता करते कची ही वाटा करून नाही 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 चांगली
सगळी पन्नासची दिली आहेत मंदिरला. हो जरा दोनशे रुपये दिलाय.
<laughs>
त्याचा हा आणि ही किरवी केवढ्याची?
किती पन्नासची.
सगळी अजून बऱ्याच दिवसांनी मावरा आला ना.
हाय हया बघ, हया बघ, हया बघ, पलवलं हया पटकन करू.
बाबू गायब करेल तो मावरा. धर, बरा झाला. तर केळशीला गेलो असतो तर परत टाइमपास पण झाला असता.
नाही तर काय तर बस झाला. हो हो हो.
दाराशी आला की आपला बरा इथे. गावाला मच्छी ताजी मिळते. हम्म, त्यांना पण काय भेटायला पाहिजे काय ते.
त्यांना पण त्या मेहनत आहे त्यांची पर काय कांच्या सगळ्यांच्या होळ्या नसतात, मग ते करतात आणतात असं आहे.
हम्म. हा, ते पण विकत आणतात. ओळखीचे असले की थोडे देतात.
हां.
रेग्युलर आता किती वर्ष झाली, लहानापासून आमच्या गावात येते आणि त्यांचा रेट ठरलेला असतो, तर ते हिशोबाने देतात.
हां बाबू ते
मी मच्छी यासाठी एवढी घेतली की आम्हाला अर्धी बनवून न्यायची आहे मुंबईला. काल असती तर मग घेतली असती चांगली अजून.
ते आता चिरू नको बाबू, मच्छीचा हात पण सगळा मग.
बघू ठेव आता. राखण्याला आहे मी. का बोला का बोलतो राखण्याला आपण सांग काय इथे राखण्याला बसले सांग. समोर राखण्याला का आपण इथे तिकडे बघा त्या साईडला आहे सुकट सुकत घातलेली, तापवायची पण उन्हात. आणि आता मला न्यायचे आहेत ते मुंबईला. सुकट आहे तिकडे, मांदेली घातलेत. तुला आवडत नाही सुकटा? भाकरीसोबत आजाम खातं, मला आवडतं सुकटा. आणि गावात मावरा आला की सगळ्यांच्या घरी मच्छी असते. पूर्वी तर पाचचा वाटा मिळायचा, नंतर दहाचा झाला, आता तो वीसचा झाला. वीसचा अजून पण चालू आहे. वीस आणि पन्नास हे दोन प्रकारचे वाटे चालतात गावाला अजून पण. म्हणजे घरात एखादी महिला असेल, मी मुंबईला असलो, आई असली, वीसचा वाटा असतो. म्हणजे किती बघा, गावाला थोडी तरी मच्छी मिळते, वीसची पण मिळते. ही हे मेन मग गावचं सुख आहे. गावाला अगदी कमीत कमी पैशामध्ये पण चांगलं मिळतं आणि त्यांच्या बोटी असतात, त्यामुळे चांगली असते मच्छी. हां चांगले भगवान.
काकडे ह्या हो चांगले
इकडे बघा काकड्या.
येलो येलो.
एवढंच राहिलं शेवटचं काय मग ते न्यायचे आहेत की
येल्लो झाले. हो शेवटचे राहिले या. हो ते ठेव मग काहीतरी करू मग बनवू.
मुंबईला.
हो.
मनी नमस्कार, कशी आहेस तू? परत तू आई बनणार आहेस. किती मुलांना जन्म दिलास बापरे. आतापर्यंत दहा ते पंधरा वेळा तिने मुलं घातली असतील, म्हणजे पिल्लं घातली असतील. तर काही काही पिल्लं ही कोण ना कोणतरी घेऊन गेलं, नाहीतर मग बऱ्याच वेळेस काही काही पिल्लं मर मरतात ॲटोमॅटिकली असे, म्हणजे ते त्यांचं तसंच लाईफ आहे. तर मच्छी पहिले सगळ्यात पहिले आईने ते साफ केले, बहुतेक किती केले माहीत नाही. आई आज बसले आहे अंगणामध्येच मच्छी साफ करायला आणि पदू मदत करतोय. काय पदू
मदत करताय सुरी घेऊन.
<laughs> जमतंय काय तुला? हा इकडे ही मच्छी आता घेतली, डोमा, ककरी आहे, मांदेली आहेत, त्यानंतर हे मोरवई, हे बघा लेपा पण आहेत. तीन चार प्रकारची मच्छी आहे त्याच्यामध्ये, लेपा पण फ्रेश आहेत. हे बघा आमची मनी आली, तिचं पोट भरलंय दोन दिवसापासून, मजबूत खाते ते.
अरे ह्याची मला तोडून नाही तोड ना.
नाही जमणार तुला बाबू,
नाही जमणार बाबू, ते भांडीला तुला जमते शोपीला पण होते मग.
पटापट होतील ते. ते प हातोपाती पटापट मी
अरे पटकन
अरे पटापट
करतो.
हं पटकन होते बाबा मग आपल्याला उशीर होईल ना.
उठ उठ उठ, उशीर नाही दादा, कोणाला पाहिजे?
मला.
लेपाची मच्छी एकदम जबरदस्त लागते, टेस्टी असते. दोन तुकडे करतो.
काय लांबचे लांब ठेवतात, लांबचे लांब मग ठेव.
हां, लांबच्या लांब पण ठेवू शकतो. काय गो पुरुषान परेशान काय झालीस काय गो बाया? चला पटापट मच्छी साफ करून घेऊया, हातोपाती काम पटापट होईल. बऱ्याच दिवसानंतर गावची मच्छी खायला मिळणार आहे आज. खेकड्यांचा रस्सा करायचा मला. खेकडी भरलेली आहेत, काय काय तीन चारच फक्त जरा पोकळ वाटतात, बाकी भरलेले आहेत. ही हा एक भरलेला, हा भरलेला, हा भरलेला, हा भरलेला, दोन थोडीशी वाटले तशी वाय ऑरेंजवाली थोडी अशी पोकळ आहेत ना हे.
हो.
मच्छी धुवून रेडी झालेली आहे. इकडे मांदेली स्वच्छ करून घेतली ताईने. इकडे हे लेपा, डोमे आणि ककरी म्हणजे काटेरी मच्छी. इकडे खेकड्यांचे छोट्या छोट्या आंगड्या आहेत, ते रस्सा करायचा त्याचा, म्हणजे आपल्याला ज्यूस काढून घ्यायचा आहे. आणि हे खेकडे तसे ते पण स्वच्छ करून घेतले, फक्त मध्ये कापायचे. आम्ही घालतो आता खेकड्यांचा रस्सा. फोडणीसाठी लसूण घातले. असे हे खेकडे साफ करून घेतलेत, भरलेले आहेत चांगले.
आता
त्याच्यामध्ये अजून भरलेले असतात, एकदम येलो येलो असतं ना तेव्हा ते जास्त भरलेले असतात.
दोन फक्त बारक्या बारक्या होत्या ना, मग त्या भरलेल्या आहेत.
छोट्या आहेत ते भरलेले आहेत.
बारक्या चांगल्या होता.
घरगुती वाटण तयार होतं आमचा.
हं.
गोडा मसाला, कांदा, खोबरा भाजून त्याचं असं वाटण तयार करतो. हे खास करून आहे ना, खेकड्याचा जो रस्सा असतो त्यामध्ये कंपल्सरी लागतंच, तरच ती चव येते, नाहीतर अशी एवढी चव नाही येणार. आणि मेन म्हणजे याचा आंगड्यांचा ज्यूस. बऱ्याच दिवसांनी घरची रेसिपी बघायला मिळते, बरेच जण मिस करत होते. सो नक्की तुमची एक कमेंट होऊन जाऊ द्या, एक लाईक जरूर होऊन द्या, तुमची प्रतिक्रिया जरूर कळवा. गावाकडचे रेसिपी सिम्पल असतात पण चव जबरदस्त आणि बघायला बऱ्याच जणांना आवडतात आपले व्हिडिओ. याला चव असते. मसाले ज्याने घेतले नसेल तर नक्की घेऊ शकता. कट्टाटे बंधू कोकणी घरगुती मसाला जो आपण पनवेलला शॉपमध्ये विकतो, बरेच जणांनी आतापर्यंत ट्राय केला आहे.
हे धना पावडर आहे.
ओके, तर हे हळद पाहिजे महत्त्वाचे. इकडे थोडासा गरम मसाला, आता हा गोडा मसाला ॲड केला. बाकी मच्छीला गोडा मसाला वापरत नाही, कधी कोळंबीचा रस्सा असेल, खेकड्याचा रस्सा असेल किंवा शिंपल्यांचा तरच वापरतो. खेकडे धुतलेले ॲड करू.
टाकून द्यायचं आहे.
आता ॲड केले खेकडे, त्याचा कलर नंतर बदलेल नंतर आतमध्ये शिजल्यावर ते उकळी येईल आता चांगले.
तर ह्याचा रस्सा टाकायचा आहे ना.
हां, आपल्याला अजून परत त्यातली याचा ज्यूस घालायचा आतमध्ये. तर मीठ अंदाजाने घालायचं असतं स्टार्टिंगलाच, मच्छीला स्टार्टिंगला मीठ घातलं चालतं. तर खेकड्याची रेसिपी सिम्पल अगोदर पण तुम्हाला बऱ्याच वेळेस दाखवले, पण बऱ्याच जणांना रेसिपी बघायची होती बऱ्याच दिवसानंतर. सो जे लोक काही नवीन मेंबर जॉईन झाले असतील आपल्या चॅनलला, नक्की जाऊन बघा. जो अगोदरच्या सुद्धा व्हिडिओ आहेत, ही एक व्हिडिओ दाखवले, ही मोरवई खेकडे.
आई करते आंगड्यांचं वाटण, म्हणजे त्याचा रस्सा काढायचा आहे, ग्रेव्ही करायची, त्याच्यासाठी वापरायला लागतं आपल्याला. आता हे वरून ॲड केला ज्यूस. आता याला चांगली चव येईल. मीठ वगैरे घालून घेऊया अंदाजाने. मीठ आता जाडा मीठ वापरतच नाही वाटतं आपण.
कोण वापरत आहे?
तेव्हा जाडाच मीठ असायचा घरी, पुरवायचा पण एक एक वर्ष.
झाडा. आता सगळ्यांच्याकडे बारीक मीठ.
या वर्षीचा पुढच्या वर्षी राहायचा नाही, टोपली सजलेली राहायची मग एक, नाही तर माल्यावर.
हो. सजलेली.
इथं मांदेली घालतोय आम्ही. सगळं फोडणी सेम आहे. याच्यामध्ये कांदा, लसूण. घड्याळ किती वाजले सांग,
खराब झालंय.
मग घालतो ते शायनिंग मारतो. मांदेलीचा रस्सा भारी लागतो, फ्राय तर भारीच लागतो, पण मांदेली अशी मच्छी आहे ना, चवीला छान असते. जरी छोटी असली ना तरी भारी लागते. चला फोडणी झाले तयार. मस्त मांदेलीचं कालवण घातलं आहे. गॅसवरती पटकन म्हणून इथे घातला, नाही तर चुलीवरती करणार होतो. जी आता ह्या टायमिंग मार्च एप्रिलच्या एप्रिलच्या टायमाला ना आंबे असतात त्याच्यामध्ये, मार्चच्या टायमाला वगैरे आंबा मस्त आंबट घालायचा जबरदस्त. त्यासाठी कोकम आम्ही कोकम पण घालतात काही जण. चला दोन रेसिपी झाल्या फटाफट रेडी. आता बाकीच्या हे मच्छी फ्राय करणार. सगळ्या रेसिपी एकदम आपल्या सिम्पलच असतात, पण बघायला बऱ्याच जणांना आवडतात गावच्या रेसिपी. आता इकडे बघा, आईने मॅरिनेशन करायला मसाला तयार केला होता.
एकदम.
त्याच्यामध्ये काय घेतलं आहे, मीठ, सगळे मसाले ॲड केलेत आणि हे आता यांना लावून घ्यायचं.
आता मीठ मसाला त्या सगळा एकत्र केलाय. आता हे लावून घेता ना.
यात तुम्ही रवा पण वापरू शकता, कधी कधी वापरतो मी रवा पण.
हम्म. तांदळाचं पीठ पण लावू शकतो.
सिम्पल पद्धतीने करतोय, हां असं करतोय. तांदळाच्या पिठासोबत लावून मस्त होतं. खेकड्याचा रस्सा बघा किती मस्त झाला आहे. संध्याकाळचं वातावरण छान झालं आहे. आम्ही चाललो आहे प्रयत्न कुठे चाललो आपण?
कुठं?
स्कूटी राऊंडवर आहे जरा आपण. आजकाल असे सारवलेली अंगणी पण रेअरली बघायला मिळतात. या घरांचा लुकच भारी एकदम. हे बघा गावचं वातावरण किती मस्त झालं आहे. इकडे रुपयाच्या घराचं पण काम चालू आहे काहीतरी. फदो इथे गाडी. आम्ही काल पेट्रोल घेतलेले दोन तीन बाटल्या, त्या पण काढायला विसरलेलो.
चला.
फदू करतोय शूटिंग. फदू बाप्पा तुम्ही गाडी चालू, आम्ही चालू करतो. रोडवर आलो आम्ही. संध्याकाळचा नजारा बघा, खलाटीच्या इथे आलोय रोडवरती. आणि आपण जाऊया जरा कुठे, डोळ्याच्या पऱ्याकडे. गावाच्या बाहेरचा हा नजारा असा मस्त वाटतो संध्याकाळचा. बोबो कुठे चालला रे? मस्त वाटतं ना, गार गार हवा सुटल्या, संध्याकाळी थंडी पडते. सहज जरी फेरफटका मारला ना असं बाहेर तरी मस्त वाटतं. सनसेट दिसेल वाटतं आपल्याला. अजून सूर्य मावळतीला नाही गेलाय, खाली आलाय. हा इकडे खाली डुलायचा पर्याय आमचा. पाणी असतं एरवी, आता ह्या टायमाला पाणी नाही आहे.
मामाची गाडी वाटतं. कुठं आता मामा?
कुठं बाबू त्या मांदिवली त्या चंद्रकांत पोरीला आणणार मुलं.
आलोय तर तुला इथं बोंडीच्या टेपावर ना. कुठे झालाय? हा हे बोंडीचा टेप. मामा भेटले होते, मामाकडे जायचं होतं पण काय टाइमच नाही पुरला, दिवसच पुरत नाही. त्या टायमाला नात्याकडे जायला नाही मिळालं जास्त कुठं. आखाकडे पण आला होता, आखाकडे पण जायला नाही मिळालं.
ठीक आहे.
संध्याकाळचा फीलच भारी एकदम. पण मस्त वाटे ना.
हम्म.
हे बघ आता सनसेट दिसेल इथून, दिसला?
असला असला.
वाव काय नजारा आहे यार, भारी, एक नंबर. इथे गाडी थांबवूया. आहे बोंडीचा टेप, इथून पूर्ण खालची पूर्ण खाडीचा परिसर दिसतो. हे बघा आहे सनसेट, खाली अरबी समुद्र इथे, खाली खाली जायचं होता. संध्याकाळचा नगा नजारा बघा किती मस्त वाटतंय. आणि हा आमच्या इकडे बोंडीचा टेप, इथला टर्न आहे, असा यू आकारचा पूर्ण टर्न आहे. इकडे गेलो की खारी साखरी पुढे, आणि आमचं गाव या साईडला पाठीमागे. आणि हा नजारा गावाकडचा सूर्यास्त. ही पूर्ण खाडी आहे इकडे, बारजा नदी आमची. आता ओटी असल्यामुळे पाणी खाली गेलं आहे. ह्या टायमाला खेकड्यांचा सामा चांगला आहे, खाजनात जाऊन खेकडे पकडू शकतो, पण उशिरा जायला लागेल, संध्याकाळ होईल. आणि समोर असा नजारा, काय सीनरी भारी वाटते ना.
पप्पा मला बघा काय भेटला
काय भेटलं? शेंगी खायची नसते ती, ती वेगळी, चिचण्या असतात ते वेगळ्या.
का?
गावाकडचं एकदम फिलिंगच भारी असतं संध्याकाळचं. सहज जरी बाहेर पडलं आणि असा फेरफटका मारला तर एकदम रिलॅक्सिंग वाटतं. आता इकडे काजू वगैरे आहेत ना, त्यांना मोहर यायला सुरुवात झाली बघा इकडे. तुम्हाला दिसत असेल नाही माहीत नाही लांबून, इथे मोहर आला आहे वरती, बारीक बारीक डेऱ्या फुटल्यात. पुढच्या एक महिन्यामध्ये चांगला मोहर येईल. पहिला काजूना मोहर येतो, नंतर आंबे, करवंद, बाकीचे फळझाडं आहेत त्यांना पण मोहर यायला सुरुवात होते. ऋतुचक्र बघा ना कसं, पाऊस गेल्यानंतर बरोबर बाकीच्या फळांना पण फुलं फळं येतात. आणि इथे खाली आहे ना, हे आता कलमाची झाडं सगळ्यांचे जेवढे आहेत त्यांना आता पालवी फुटले. हे पालवी फुटले ती कलमं बरोबर जानेवारी डिसेंबरच्या एंडिंगला मोहर द्यायला सुरुवात करणार. मस्त वाटतं इथून नजारा, वाव. इकडे आता ह्या परिसराला बोंडीचा टेप बोलतात, कारण ह्या परिसरात बोंडीची झाडं खूप होते. अजून पण आहेत काय काय, पण कमी झाले. पूर्वी तर खूप या रस्त्याला अशी खूप असायची बोंडी. आम्ही बोंड जमवायला इकडे यायचो. आता तो सीझन येईल बोंडांचा पण, पुढच्या जानेवारी डिसेंबर जानेवारीमध्ये तो येतो. बोंड असतात कोकणातले, त्यांना माहिती आहे बोंड काय असतात ते. बिब्बा असतं ना, बिब्बा, त्याचं फळ बोंडा. तर हा परिसर आहे बोंडीचा टेप. या टेपावरनं इथनं परिसर मस्त दिसतो असा. आलोय घरी, मच्छी फ्राय झाले, आईने फ्राय करून टाकले. आम्ही गेलेलो फिरायला.
लेपा वगैरे सगळी मस्त तव्यात घातली गावच्या स्टाईलने. इकडे बघा, ताटामध्ये परिपूर्ण असा रेसिपीचा ताट आहे. इकडे मांदेली, खेकडा आणि फ्राय केले आहे आईने तव्यात. हे वडे केलेले तव्यात गरम करून दिले, भाकरी, खेकड्याचा रस्सा टेस्ट करूया. वा, मस्त आहे.
काय ना?
खाज खाजनातनं पण आणतो ना, टेस्ट तशीच लागते. गावची कुठली पण रेसिपी मस्त मस्तच लागते. तर मंडळी, हा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. गावाला गेल्यानंतर आईच्याची रेसिपी एक दोन तरी बनतातच. तर बरेच दिवस आईच्याची रेसिपी दाखवला नव्हत्या, तर बऱ्याच जणांना असे व्हिडिओची उत्सुकता असते, कारण की आपण लॉकडाऊनच्या टायमाला किंवा त्याच्या अगोदर पण बरेच सारे व्हिडिओ आईच्या आजचे दाखवले आहेत, गावाकडचे सिम्पल लाईफस्टाईलचे व्हिडिओ दाखवलेले आहेत. आता तेव्हा सबस्क्राईब केलेल्या मंडळींना ना तशा टाईपचे व्हिडिओ पुन्हा पुन्हा बघायचे असतात. म्हणजे आम्ही आता कधी पनवेलला आलो तर पनवेलचे इकडचे व्हिडिओ करतो, मार्केटचे करतो, नवीन नवीन ठिकाणचे करतो. सो तेव्हा बरेच जणांचे कमेंट्स येत असतात की दादा गावचे व्हिडिओ करा, गावचे व्हिडिओ करा. त्यातल्या त्यात गावचे गेल्यानंतर मग आईच्या रेसिपी दाखवा, हे बऱ्याच जणांना बघायचं असतं. मग त्यासाठी हा खास करून एक व्हिडिओ केला. गावची लाईफस्टाईल गावा लोकांना बघायची असते, कारण शहरामध्ये सगळ्यांना आता सगळं माहिती आहे आणि गावाकडचं तर ते राहिलं ते टिकून राहिले कुठेतरी आणि ते लोकं मिस करतात. आणि बरेच सारे मंडळी असे आहेत ना जे जे गावाला पहिले होते आणि आता काही वर्षापूर्वी नोकरी धंद्यासाठी मुंबईत किंवा शहरामध्ये स्थलांतरित झाले आहेत. जेव्हा ते गावाकडच्या अशा काही गोष्टी बघतात, म्हणजे कामावर जाऊन बघून कधी आले असतील, जेवताना एकत्र फॅमिली पण बघत असतील, त्यांना ते बघायला खूप छान वाटतं. यासाठी हा व्हिडिओ केला. या व्हिडिओचा उद्देश हाच आहे की आम्ही काय खातो, कसं खातो हे नाही आहे, म्हणजे आम्ही किती खातो हे पण नाही आहे. हे आहे की लोकांना ह्या गोष्टी रिलेट करतात. म्हणजे जेव्हा काही वर्षाभरापूर्वी लोकं जेव्हा गावी होती, आता आमच्या गावचं उदाहरण तुम्हाला देतो, म्हणजे एक पंधरा वर्षापूर्वी वेगळी परिस्थिती होती आमच्या गावामध्ये, पूर्ण गाव गजबजलेला होता. आज पूर्ण बहुतेक लोकं मुंबईत शिफ्ट झाले फॅमिली घेऊन. त्याच्या मागे बरीच कारणं आहेत, पण जेव्हा असे काही गावाकडचे व्हिडिओ येतात, त्याचे व्हिडिओज बघतात, तेव्हा त्या गोष्टी ते रिलेट करतात. आज आपला ऑडियन्स जो आहे ना, अशा व्हिडिओना जास्त लाईक करतो. माझे खूप इच्छा आहे की नवनवीन चांगले चांगले आणखी व्हिडिओ बनवावे. त्या व्हिडिओना रिस्पॉन्स कमी, पण अशा व्हिडिओना जास्त येतो. तुमचंसुद्धा याच्यावरती मत नक्की कळवा. तुम्हाला जास्त कुठले गावाकडचे व्हिडिओ बघायला आवडतात, किंवा तुम्हाला कुठले व्हिडिओ, म्हणजे आम्ही पनवेलला गेल्यानंतर, शहरामध्ये गेल्यानंतर बघ व्हिडिओ बघायला आवडतात की इकडचे जास्त व्हिडिओ बघायला आवडतात, तुमची प्रतिक्रिया जरूर कळवा. आणि तुम्हाला असे छान छान व्हिडिओ नक्की घेऊन येत राहीन. सो तुमचा सपोर्ट जसा आहे तसाच राहू द्या. नक्कीच तुम्हाला आणखीन भरपूर सारे व्हिडिओ गावाकडचे घेऊन येईन जेव्हा मी कधी गावी जाईन. Thank you so much. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत see you, take care, bye.